निरगुडसर येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त बलिदान मास पाळत धर्मवीर संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनी गावातून मूकपद यात्रा काढून छत्रपती संभाजी महाराज यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय या घोषणांनी परिसर दणाणून गेला. निरगुडसर गावातील असंख्य तरुण दोन हजार एकोणीसपासून धर्मवीर संभाजी यांचा बलिदान मास पाळत असून महिनाभर गावातील हनुमान मंदिरात धर्मवीर संभाजी महाराज यांचा प्रेरणा मंत्र, सूर्य हृदय श्लोक, ध्येय मंत्र याचे वाचन करतात. तसेच छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाच्या जय जयकाराच्या घोषणा दिल्या जातात. महिनाभर हा बलिदान दिस दिन मास पाळणारे तरुण हे अनवाणी चालत असतात, मांसाहार करत नाही. शेवटच्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी संभाजी महाराज यांच्या बलिदान दिवशी त्यांना श्रद्धांजली वाहण्यात येते. शिवशंभो भक्तांनी शनिवार दिनांक एकोणतीस रोजी गावातून छत्रपती संभाजी महाराज यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी रात्री मूक पदयात्रा काढली. यावेळी गावातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून त्यांच्या प्रतिमेसह भगवा ध्वज ज्योत घेऊन गावातून पदयात्रा काढण्यात आली. यावेळी उपसरपंच नितीन टावरे, मुख्याध्यापक सुनील वळसे पाटील, ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब वळसे पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष सुरेश टावरे, सुनील टावरे, जयसिंग टेपकर, कैलासराव वळसे पाटील, बाबाजी विश्वास, सागर राऊत, विजय टावरे, संभाजी तुळेकर यांच्यासह गावातील ग्रामस्थ, युवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन संदीप टावरे, विवेक लबडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले.
महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की।
सोडू बली न कधीही.
पताला
कधी त्या पथाला
शिवसूर्य दीप्ती तळपे
शिवसूर्य दीप्ती तळपे
राणा समान मुचा राष्ट्र ध्यान
पुरी राष्ट्र ध्यान.
विघ्ने असंख्य जरी पतचालताना घालून भीक कधीही यमयातनांना धर्माचा बलिदान मन टोकदार वज्राहुनी घडण्या मन हे कठोर धर्मात भाषण करू शिवपुत्र सार गोमायुष्मान म्हणून जगणे न दीर्घ दीन तुच्छ जगणे.